अ, लोकशाही निवडणूक आहे, त्यानिमित्ताने मी सगळ्यांना सांगेन की अ, मतदान लोकशाही सक्षम करण्यासाठी आपल्या मतदानाचा हक्क बजावा, घराबाहेर पडा, मतदान करा. आणि आज ॲपल हॉस्पिटलने म- एक मतदान करण्यासाठी मतदान करणाऱ्यांसाठी एक योजना चालू केली आहे की आपल्याला वैद्यकीय सल्ल्यामध्ये पन्नास टक्के डिस्काउंट, तसेच पॅथॉलॉजी म्हणजेच ब्लड टेस्ट वगैरे जे काय आपले आहेत त्याच्यावरती तीस टक्के डिस्काउंट ठेवलेला आहे. जो मतदान कर करणाऱ्यांनी जर बोर्ड दाखवून आले हॉस्पिटलमध्ये तर त्यांना या संधीचा फायदा घेण्यात येणार आहे. त्यामुळे बाहेर पडा, योग्य उमेदवाराला विजयी करून मतदान करा आणि या संधीचा फायदा घ्या. सकाळच्या वेळेतच आलं तर फायदेशीर आहे, कारण उष्माघातामुळेच माणसाला जास्त त्रास होऊ शकतो. तर सकाळच्या वेळेतच या आणि जेणेकरून नंतर मग थोडं संध्याकाळच्या वेळेत.
आज व- दिनांक वीस मे लोकसभा निवडणूक असून लोकशाही सक्षम करण्यासाठी मतदान करा. अ, आपलं अ, मतदानाचा हक्क बजावा. अ, गरजू लोकांसाठी एक ॲपल ॲपल हॉस्पिटलमध्ये आज योजना चालू केलेली आहे. वैद्यकीय सल्ल्यामध्ये पन्नास टक्के डिस्काउंट देण्यात ये- येत असून अ, मे अ, अ, लॅब लॅबमध्ये थर्टी पर्सेंट डिस्काउंट देण्यात येत आहे. अ, वोटिंग सद वोटिंग करण्यासाठी सकाळची वेळ एकदम चांगले चांगली आहे, कारण गरमीमुळे लोकांना खूप त्रास होऊ शकतो. उष्णतेचा त्रास होऊ नये त्यासाठी लोकांनी अ, सकाळी मॉर्निंगमध्येच वोटिंग करणे खूप गरजेचं आहे.